नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वैयक्तिक लाभाच्या योजना आता ऑनलाईन, झेडपीने मागविले शेती उपयोगी साहित्यांसाठी अर्ज. मित्रांनो, आता हे अर्ज मागितलेले आहेत आणि या अर्जासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तसेच अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, ऑनलाईन असणार आहे, ऑफलाईन असणार आहे किंवा अर्ज कोणत्या कार्यालयामध्ये द्यायचा आहे का, ते देखील आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणारी वैयक्तिक लाभ योजना पहिल्यांदाच जिल्हा परिषदेने ऑनलाईन राबविण्याचा निर्धार केला आहे. कृषी विभागाच्या विविध शेती उपयोगी साहित्यांसाठी शेतकऱ्यांकडून अर्ज मागितले आहेत. यापूर्वी काही वर्षांपूर्वी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करण्याचे ठरवले होते, मात्र प्रत्यक्षात कागदपत्रांची जंत्री द्यावीच लागत होती. परिणामी ऑनलाईन अर्ज प्रक्रियेला हरता हरता फासला होता. यावर्षी मात्र पूर्ण प्रक्रियाच ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात आल्याचा विश्वास जिल्हा परिषद प्रशासनाकडून व्यक्त केला आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबवून निवडही ऑनलाईन करण्यात येणार असल्याने दुबार लाभ टाळता येणे शक्य होणार आहे. जिल्हा परिषदेकडून प्रशासक कालावधी लागू झाल्यापासून सर्वाधिक लोकप्रिय असलेल्या योजनेलाच कात्री लावण्यास सुरुवात झाली होती. यावर्षी जिल्हा परिषद प्रशासनाकडून कृषी विभागाच्या वैयक्तिक लाभाची योजना जाहीर केली असून 75% अनुदानावर शेतकऱ्यांना आधुनिक अवजारे आणि साहित्य खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये 5 अश्वशक्ती क्षमतेचा ओपनवेल विद्युत मोटार पंप संचासह इतर वस्तू खरेदी करता येणार आहेत. जिल्हा परिषदेकडून दरवर्षी वैयक्तिक लाभ योजनेसाठी दरवर्षी लाभार्थ्यांची निवड केली जाते. मात्र कृषी विभागाकडून निधी अभावी सर्वांना लाभ देणे शक्य होत नसल्याने गतवर्षी पाठीमागील यादीकरता शिल्लक लाभार्थ्यांनाच लाभ दिला होता. यावर्षी मात्र नव्याने प्रक्रिया करण्यात येणार आहे. या योजनेद्वारे शेती उपयोगी तसेच जोड व्यवसायासाठी वस्तूंवर अनुदान दिले जाते. त्याचे अनुदान लाभार्थ्यांचा खात्यावर थेट हस्तांतरण बँकद्वारे जमा केले जाते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली योजना पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात राबविली जात आहे. यामुळे अधिक पारदर्शकता आणि गरजू लाभार्थ्यांना योजनांचा फायदा होण्यास मदत होईल. सर्वांना समान संधी मिळेल. ही योजना केवळ शेतकरी हिताची नसून उत्पादन क्षमता वाढविण्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अर्ज करावा आणि शासनाच्या अनुदानाचा लाभ घ्यावा. मित्रांनो, अर्जदार शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निकष काय असणार आहेत? तर अर्ज करताना आधार कार्ड, सातबारा उतारा, आठ दाखला हे कागदपत्रे अपलोड करावे लागतील. जास्तीत जास्त 10 एकरांपर्यंत शेतही असावी. अल्प व अत्यल्प जमीन असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य. PVC पाईपचा लाभ घेण्यासाठी पाणी परवाना प्रत अपलोड करावा. मोटार पंप संच लाभार्थ्यांना सिंचन सुविधेची नोंद, वीज बिल जोडावे. आधार कार्डशी जोडणी केलेल्या बँक पुस्तकाची प्रत आवश्यक आहे. या वस्तूंसाठी अनुदान कशा प्रकारे मिळणार आहे आणि किती मिळणार आहे? तर मित्रांनो, 5 अश्वशक्ती क्षमतेचा ओपनवेल विद्युत मोटार पंप संच, प्लास्टिक ताडपत्री, PVC pipe, battery operated knapsack spray pump इत्यादी साहित्य जे आहे ते या योजनेच्या माध्यमातून हा अर्ज केल्यानंतर मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.